नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, शिवाजी आढळराव की विद्यमान खासदार अमोल कोल्हे? दोन्ही उमेदवारांना या निवडणुकीमध्ये आता नवीन चिन्हाला सामोरं जावं लागणार आहे. शिवाजीराव आढळराव यांचं चिन्ह आता असणार आहे घड्याळ, तर विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं चिन्ह असणार आहे तुतारी. मतदार कोणाला स्वीकारणार, कोणाला नाकारणार, कोणाचा टांगा पलटी होणार, कोणाचं काम चांगलं आहे, केंद्र सरकारच्या कारभारावर ही सगळी मंडळी खुश आहेत का, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दोन्ही भाऊ सोनू पोखरकर.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
सध्या तर आता कोल्हेच आहे.
कोल्हे साहेबांचं काम?
कामकाज तर काय एवढं खास नाही.
का बरं, काय?
काय एवढं काय कधी आल्यापासून तर 5 वर्षात 2-3 वेळा यायला आला असं आमच्या फार फार.
माजी खासदार शिवाजी आढळराव?
शिवाजी आढळराव माणूसच खास आहे.
माणूस खास आहे.
हा, त्याच्यामुळे तो या खोडद नारायणगाव रोड झाला अख्खा.
आता आपला खोडदचा जो ग्राउंड रस्ता झाला, भुयारी रस्ता, तो कोल्हेंनी केला.
हा, आता कोल्हेंनी केला, पण पहिल्या सुरुवातीला आढळराव शिवाय रोडच नाही झाला.
आढळरावांनी केला. आता केंद्र सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, त्यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
तसं म्हणावं असं नाही. आता जे आरक्षण पाहिजे होतं मराठ्यांना ते तर काही मिळालं नाही.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रात सरकार तर सगळं पवारच पाहिजे.
शरद पवार पाहिजे.
शरद पवार.
आता पवारांची पण फाटाफुटी झाली.
पुढे झाली.
काकाचं बरोबर का पुतण्याचं चुकलं?
काय तसं जे आंधळा कारभार आहे तोच सगळा उधारायला लागला. त्यांनी काय केले, काळा पैशावाली आतमध्ये घेतल्यात आणि त्यांचा ढवळा पैसा करून टाकला.
आता खोडद गावामध्ये कोणाची चलती राहील, कोणाची हवा राहील?
गॅरंटी देऊ शकत नाही.
गॅरंटी नाही.
नाही नाही.
मग आढळरावांना एवढं प्रेम का? बैलगाडा शर्यत कोल्हे म्हणतात मी चालू केली, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला, असे अनेक प्रश्न कोल्हे म्हणतात मी मार्गी लावलेले आहेत.
आणि बैलगाड्यात जे त्यांनी चालू केले, तरुण पिढी अख्खी बिघडली त्याच्यामुळं. कोण गाड्यात कोण प्यायला तर गाड्या माग
आता बैलगाडा शर्यत सुरू करा आपणच सगळे म्हणायचो, आता तरुण बिघडले, यात कोल्हेंचा काय दोष?
कोल्ह्यांचा दोष नाही, पण ही जी पिढी आहे ही बरबाद होत चालली.
तरुण बिघडत चालले, म्हणजे नियमांची काळजी घेतली पाहिजे, नियम काटेकोरपणे पाळले पाहिजे.
हा, पाळली पाहिजे, पाळतच नाही ना कोणी.
शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार होते, काय या परिसरामध्ये कशा प्रकारे विकास केला, काय तुम्ही सांगाल?
चांगला विकास केला. सध्या आता खरं खंडोबा आमचा आहे, पण आढळरावमुळं चांगली बा तिथं परिसर चांगला परिसर सुधारला.
आज मावळ पट्टा सुद्धा आज चांगला केला त्यांनी.
आपल्यासोबत दुसरे एक सहकारी आहेत. काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
आमच्याकडं अमोल कोल्हे यांचीच हवा आहे.
अमोल कोल्हे. त्याची काय काय कारण असतील?
कसं आहे, निवडणूक लोकसभेची आहे. ह्या इलेक्शनमध्ये देशाचा कारभार कसा चालतोय ही गुणवत्ता आपण तपासली पाहिजे. विकास कामं आलेला प्रत्येक खासदार त्याच्या त्याच्या परीने करत असतोय. कोणाला छोटा कालावधी मिळतो, कोणाला मोठा मिळतो. समजा आढळरावांना 15 वर्षाचा कालावधी मिळाला, त्यात त्यांनी काही कामं केली. आता कोल्ह्यांना 5 वर्षाचा कालावधी मिळाला, त्यात त्यांनी काही कामं केली. कामं होतच राहतात, परंतु सर्वसामान्यांचा आवाज जो मांडायचा असतो तो अमोल कोल्हे यांनी प्रभावीपणे मांडलेला आहे आणि तो संसदेत मांडलेला आहे. तर आपण जो लोकप्रतिनिधी पाठवतो तर आपलं काय मत असतं, आपले जे प्रश्न आहेत त्यांनी त्यांच्या संसदेत किंवा त्यांची जी सभा असते तिथे मांडावेत आणि ते सोडवायचा प्रयत्न करावा. तर तो अमोल कोल्हे यांनी पुरेपूर केलेला आहे. आणि देशाचं जर म्हटलं तर मोदी सरकारने देशाचं बऱ्यापैकी वाटोळं केलेलं आहे. आज जो बऱ्यापैकी त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे किंवा सुरुवातीला नोटबंदीचा विषय होता तो त्यांचा फोल ठरला. हिंदुत्वाचा मुद्दा त्यांचा तसा फोलच ठरतोय. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. देशाचं कर्ज खूप वाढलंय. त्यांनी इतका जीएसटी गोळा केलाय, ज्यावेळेस समजा साधारणपणे 55,000 कोटी रुपयाचं कर्ज होतं ते आज 205,000 कोटीवर गेले. याचा अर्थ आपली अर्थव्यवस्था फार बिघडलेली आहे. सार्वजनिक क्षेत्रातले सगळे उद्योग व्यवसाय त्यांनी खाजगीकरण केलेले आहे. एका दिवशी अशी वेळ येईल का आता जवळजवळ त्यांनी माझ्या मते, म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे का त्यांनी 30% देश तर विकलेलाच आहे. भविष्यात ते अजूनही काही गोंधळ घालतील आणि नंतर जसं इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं तसं आपण हुकुमशाहीला सामोरं जातो काय, अशी देशाची परिस्थिती. त्यामुळे सध्या तरी आपण आहे ना त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं मत कुणाला द्यायचं हे प्रत्येक नागरिकांनी ठरवणे ही ते जबाबदारी. आढळरावांनी काय काम केलं, अमोल कोल्हे यांनी काय काम केलं, तुमच्या गावात रस्ता झाला का नाही, ह्या मुद्द्यांपेक्षा हे मुद्दे मला महत्वाचे वाटतात.
या विभागाचे माजी खासदार शिवाजी आढळराव शिवसेनेमध्ये होते, आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावर त्यांना निवडणूक लढावी लागणार आहे. अमोल कोल्हे मागच्या वेळेला घड्याळ चिन्हावर लढले, त्यांना आता तुतारी फुंकावी लागणार आहे.
नाही, चिन्हांनी काय होत नाही, पण तुमची तत्व कोणती ते महत्वाचे. आढळराव शिवसेनेमध्ये होते, पहिले राष्ट्रवादीत होते, नंतर ते शिवसेनेत गेले, तिथे त्यांनी उद्धव साहेबांना सोडलं, परत शिंदे साहेबांकडे गेले. शिंदे साहेबांकडे गेले याचा अर्थ ते बीजेपीच्या मांडीला मांडी लावून बसले आणि बीजेपीची जी तत्व आहेत ती त्यांनी स्वीकारली, याचा अर्थ असा झाला. आज अजितदादा गेले, त्यांनी पण बीजेपीची तत्व स्वीकारली, याचा अर्थ असा झाला. ते इथून मग अजितदादा प्रत्येक भाषणामध्ये वगैरे बीजेपीवर बोलत होते, बीजेपीचं काय चुकतंय ते सांगत होते. आज तेच त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, याचा अर्थ जिथं नैतिकता शिल्लक नाही हे असं म्हणत होते, हे तिथं जाऊन बसले. यांनी नैतिकता सोडलेली आहे तर यांच्या उमेदवाराला आम्ही का मत द्यावे?
अमोल कोल्हे यांनी सुद्धा पक्ष बदललेले आहेत.
अमोल कोल्हे यांनी प्राथमिक पहिले ते शिवसेनेत होते, नंतर त्यांनी राष्ट्रवादीत आले आणि आताच्या परिस्थितीत असे खूप जण पक्ष बदलतात, पण त्यांनी त्यांची ती तत्व आहेत, ती धोरणं आहेत, ती सोडली नाही. पवार साहेबांना साथ दिली. आज महाराष्ट्राचा आवाज फक्त पवार साहेबांमुळेच दिल्ली जातोय, नाही तर यांना कुणीही दिल्ली इतर नेत्यांना हे नुसती दिल्लीवारी करतात, यांच्या मताला काही किंमत नाही. पवार साहेब जर दिल्लीत गेले तर त्यांच्या मताला तिथं किंमत आहे. म्हणून महाराष्ट्राचा आवाज जर दिल्लीत कायम जर ठेवायचा असेल तर पवार साहेबांच्या मागे उभे राहावं लागेल आणि शेतकऱ्यांचा विकास फक्त पवार साहेबच करू शकतात. यांनी मस्त वेळा सांगितलं, आम्ही शेतकरी अमुक करतो, 2000 रुपये देतो. तुमच्या 2000 रुपयाला शेतकऱ्याकडे अजिबात किंमत नाही. त्याचा कांदा मार्केटमध्ये आला, तुम्ही एक्सपोर्ट बंद केला. त्याच्या सोयाबीनचे बाजार पाडले, त्याच्या दुधाचे बाजार पाडले, कांद्याला थोडं मार्केट वाढलं तर तुम्ही लगेच व्यापाऱ्यांच्या वह्या तपासिता, बरोबर आहे की नाही मार्केटच्या? मग तुम्ही एवढे मोठमोठे भ्रष्टाचार करता. पंतप्रधान म्हणतात अजितदादांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला आणि त्यांना 2 दिवसात उपमुख्यमंत्री करता. हे तुमच्या कोणत्या तत्वात बसत? याचा अर्थ हे राजकारण यांनी खूप नीच पातळीवरच केलेलं आहे. त्यामुळे यांच्या बरोबर राहण्यापेक्षा पवार साहेबांवर राहिलं कधीही चांगलं.
आता अजित पवार असं म्हणाले की ज्या वेळेला अजित पवारांनी पहाटेची शपथ घेतली, शरद पवारांनीच हा सगळा प्लॅन केला होता.
नाही, आता हे राजकारण आहे, हे काही लोकांची दिशाभूल करण्यासाठी काहीतरी आवय उठवायची.
पवार असं म्हणले नसल्याची खात्री?
नाही, अजित पवार म्हटले असतील.
शरद पवारांनी असा प्लॅन केला नसेल अशी खात्री?
नाही, आता ते जर ते आपल्या समोरच नाही तर त्याच्यावर आपण बोलू शकत नाही ना एखाद्या गोष्टीवर.
मग तुम्ही असं म्हणताय की असं होऊ शकत नाही, म्हणजे अजित पवार खोटं बोलतात?
नाही, अजित पवार आता त्यांनी इतकं आता पंतप्रधान देशाचं खोटं बोलतात, याचा अर्थ असाच निघतो का?
शरद पवार खोटं बोलू शकत नाही असं म्हणायचं?
नाही, शरद पवार बोलतील, पण त्यांनी ते आमच्या म्हणजे आमच्या समोर तसं आलं नाही ना. हे त्यांच्या म्हणजे राजकारणी.
नाही, एक लक्षात घ्या, ज्या वेळेस निवडणूक झाली शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती, मग तेव्हा काही प्रमाणामध्ये संशय निर्माण पण झाला होता.
नाही, संशय त्यावेळेस निर्माण झाला होता, पण तोपर्यंत बीजेपीची फक्त 5 वर्षाची कारकीर्द झाली होती. तोपर्यंत बीजेपीचं धोरण कुठं चालल्यात हे स्पष्ट इतकं उघड नव्हतं. आता त्यांची 10 वर्षाची कारकीर्द झाली, त्यांची धोरणं स्पष्ट व्हायला लागल्यात का आपण बीजेपीच्या मुळे देश कसा कसा अडचणीत यायला लागलाय त्याचं.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीवर काय सांगाल?
नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जेवढा न्याय त्यांना समाजाला देता येईल तेवढा त्यांनी नक्कीच दिलेला आहे. त्याबाबत काय आमचं दुमत नाहीये.
आता बैलगाडा शर्यत सुरू झाली, लोकांची मागणी होती ती कोणामुळे सुरू झाली हा भाग वेगळा, श्रेय सगळे घेतात. पण हल्ली लोक असं काय म्हणतात, बैलगाडा शर्यतीमुळे तरुण पिढी बिघडायला लागली.
नाही, आता कसं आहे, सरकारने बंदी घातली होती, आपण सरकारला दोष देतो. परत सरकारने बंदी उठवली, आपण परत सरकारला दोष देतो. तो सरकारची चूक नाही ती.
सरकारचा विषय नाही, तरुण पोरं बिघडतात का?
नाही, काही बाबतीत ती म्हणणं खरंच आहे अगदी.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
बोलले.
दोघांना आता चिन्ह नवीन असणार आहे. कोल्हेंना तुतारी फुंकावी लागेल, आढळरावांना हातामध्ये घड्याळ घ्यावा लागेल.
काय नाही, शरद पवारांना मानणारा वर्ग जास्त असल्यामुळं आणि लोकांचं शेती धोरण अडचणीत आलेलं आहे या बीजेपीच्या काळात, त्याच्यामुळं शरद पवार जे काय करतील तेच लोक मान्य करणार आहेत. आणि चिन्ह जायला काय जवळजवळ गेलेलंच आहे आतापर्यंत, चिन्ह प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलेले आहे.
खासदार अमोल कोल्हे यांचे तुम्ही एवढे फॅन असण्याचं कारण काय?
कारण नाही ना, त्यांनी जो मध्ये संसदेमध्ये जे मुद्दा मांडतात त्यांच्या आम्ही व्हायरल त्या क्लिपा वगैरे पाहतो, त्यांची ती मांडणी, बोलण्याची पद्धत काहीतरी म्हणजे गेल्याचं तिथं आम्हाला खासदार आमचा खासदार संसदेत बोलतोय हे आम्हाला ते दिसतंय, त्याचा अभिमान आम्हाला वाटतो आम्हाला. आणि इथून मागं कुठं दिसत नव्हतं आम्हाला या क्लिपा काय.
मग शिवाजी आढळरावांनी कधी संसदेत भाषणं केली नाही?
केली असतील पण नाही नाही, आमच्यापर्यंत ते आलं नाही.
व्हायरल नाही झाली.
आता हा, आमच्यापर्यंत ते आलं नाही म्हटल्यानंतर त्यांनी काम केले त्यांच्या पद्धतीनं, आम्ही त्यांनी वाईट काम केले असं म्हणत नाही.
म्हणजे व्हायरल नाही झाली.
पण जे अमोल कोल्हे यांचं जे येतो संसदरत्न पुरस्कार येतो, गाड्याच्या बाबतीत त्यांनी गायीपासून खिलार जातीपासून काय होईल, गायी नष्ट होतील हे त्यांनी मांडताना व्यवस्थित मुद्दे मांडले संसदेत.
दादा, तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा?
हा?
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
अमोल कोल्हे ठीक आहे.
अमोल कोल्हे. आता आपण इतर काही सहकाऱ्यांना विचारूया. दादा नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
आमचा तर बस जुना माणूस आहे आढळराव, तोच राहणार.
आढळराव. आढळराव विजय होणार?
हो.
विद्यमान खासदार कोण आहेत?
विद्यमान खासदार कोण आता हे होते ना कोल्हे.
मग कोल्हेंवर नाराज का?
नाराजी काय नाही, कोल्हे कधी येऊन इथं पाहतच नाही तर खोडत गाव कसं येते.
म्हणजे खोडदला आलं पाहिजे.
मग अहो तुम्ही महिना दोन महिन्यातून एक तर चक्कर माराय पाहिजे, निदान आल्या पाहिजे चौकात.
आता शिरूर मतदारसंघामध्ये प्रचंड गाव आहेत, प्रत्येक गावात जायचं म्हटलं तर वर्षभर पूर्ण नाही.
नाही नाही, तसं नाही आम्ही म्हणत का रोज दर महिन्याला आमच्या गावात या, पण कधीतरी येऊन चर्चा करून त्या प्रश्न तर सोडवाय पाहिजे बा, काय तकलीफ आहे तुम्हाला? हा?
केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
केंद्रामध्ये सरकार जे आहे ना, मोदी आहे ना, मोदी शिवाय काय देश आपला सुखीच नाहीये.
म्हणजे मोदी जिंदाबाद.
हा, मोदी जिंदाबाद.
आता बैलगाडा शर्यत सुरू झाली, असं म्हणतात की तरुण पोरं बिघडायला लागली, काय खरं आहे?
नाही, बिघडायला नाही लागले. काय होतं माहितीये का, शेतकरीच बोंबलत होतं गाड्या चालू करा, गाड्या चालू करा, तेच बोंबलायला लागले पोरं बिघडा. खरं बघायला थोडं चांगलं बी आहे, तो एक आपला खेळ आहे म्हणा, पण अति चांगलं नाही. अहो रोज यात्रा भरवत्यात, रोज गाड.
नियम पाळले पाहिजे, नियम पाळले पाहिजे.
हा.
शासनाने निर्बंध कडक केले पाहिजे.
हा. आपला देवात मला काय म्हणते, या देवीची यात्रा आली आणि त्या टायमाला तुम्ही गाडं भरवा बराबर आहे, पण कधी गाडं कधी पाहिजे त्यांनी पैसे जमा करायचे गावाने गाडं भरवायचं, मग त्याच्यामध्ये पोरं नाही बिघडणार तर कोण बिघडणार?
काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा? नमस्कार नमस्कार.
ओळखलंय मी तुम्हाला.
हो, धन्यवाद. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
अजून तसं नक्की नाहीये, पण जे खासदार आढळराव साहेबांनी आमचा 50 वर्षाचा रस्त्याचा प्रश्न होता, तुम्हाला माहिती आहे, जुनं विघ्नहरच्या काळात सुद्धा मी ज्या वेळेला वाहतूक कॉन्ट्रॅक्टर होतो विघ्नहरचा, तो रस्ता त्यांनी पहिला केला. त्यानंतर बस स्टॉपचे एका एक थांबे बांधले, पण त्यानंतर त्यांनी काम जरा स्लो केलं. आढळराव म्हणजे दादांनी काम स्लो केलं, स्लो केल्यामुळं पब्लिकचं थोडं डायव्हर्शन झालं. आणि आता अमोल साहेब कोल्हे साहेबांनी जे पेरलेलं आहे त्याच्यावरच त्यांनी आता परत सुरू सुरू केलेलं आहे, पण ते चांगलं आहे. चला कोणी
आता आढळरावांना यावेळेला चिन्ह बदलून आहे. मागच्या वेळेला ते शिवसेना होते, आता त्यांना हातात घड्याळ बांधून प्रचार करावा लागणार आहे. कसा प्रतिसाद मिळेल? चिन्हाचा काही परिणाम होईल का?
सगळे ना ग्रामीण जात गोंधळातच आहे. सगळे सगळे पक्ष आहेत ना, असं सगळे आपलेच आहेत, कारण सगळ्यांनी थोडंफार आपल्या तालुक्यासाठी सगळेच झटतात. अजित बेनके साहेबांचं घ्या, हा, बेनके साहेबांचंच घ्या, त्यांचे वडील ते किंवा आढळराव साहेब किंवा अजून वळसे पाटलांना सुद्धा इथं थोडंफार काम केलं.
अतुल बेनके.
पण मला काय म्हणायचं, हे सगळे जर असं करायला लागल्यानंतर सामान्य जनतेने काय करायचं? कोणतं उत्तर देऊ तुम्हाला?
म्हणजे विश्वासार्हता, नीतिमत्ता, नैतिकता संपले.
संपली ही.
आता आम्ही विघ्नहर टाइम्स गावोगावी फिरतो, लोकांच्या म्हणणं घेतो. विघ्नहर टाइम्सच्या या कामाबद्दल तुम्ही एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
अतिउत्तम, अतिउत्तम. मी रोज तुमचं युट्यूबला बघतोय, रोज बातम्या बघतो, रोज न्यूज बघतो. तुम्ही सूचना काय नाही, असंच काम करत राहा आणि एकदम मोकळेपणाने काम करा, खरं वास्तव एकदम छान.
आमच्यासाठी काय सूचना? खुल्लम खुल्ला. Thank you. काय तुम्ही काय सांगत होते?
हा?
तुम्ही काय पुलाचं काय सांगत होते?
अहो, हे पूल आम्ही एवढ्याल्या पाण्यातून जायचं, हे केलंय आढळरावनीच केलाय, आढळरावनीच केलाय तो.
हा, जुने जुने पण ते आढळरावने केलंय.
काय मग त्याला मान्यता देणारच ना. आमची तकलीफ त्यांनी दूर केली, मग आम्ही कोणाला म्हणणार?
ज्यांनी आपलं केलं त्याची आपण टाळी वाजवलीच पाहिजे.
हा, वाजवलीच पाहिजे.
आता तुम्ही काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
आढळरावची.
आढळराव. आढळरावांचे एवढे फॅन, काय त्याचं कारण?
नाही भाऊ, आढळराव पहिल्यापासून मी आढळरावचा प्रतिनिधी होतो.
अच्छा. विद्यमान खासदार कोण आहेत? विद्यमान खासदार
आता कोल्हे साहेब आहे.
मग कोल्हे साहेबांनो काय नाराज?
नाही, नाराज काहीच नाही, पण तसं आढळरावने भरपूर काम केले आपल्याकडे.
तर केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
ते मोदीच येणार आहे.
मोदीचं येणार. आपण पाहतोय संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कोण म्हणतंय मोदी केंद्रामध्ये पाहिजे, कोण म्हणतंय शरद पवार पाहिजेत. आपल्यासोबत एक दुसरे सहकारी आहेत. दादा, काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा राहील? खासदार कोल्हे होतील की आढळराव?
कोल्हे होतील.
कोल्हे. आढळरावांचं कशी प्रतिक्रिया राहील, कसा प्रतिसाद राहील?
आढळरावला दादांना पण राहील प्रतिसाद, जे जुने जाणकार आहे. पण कोल्हे साहेबांचं काम चांगलं आहे आणि संसदेत प्रश्न मांडणारे शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा अन्य कुठल्या संदर्भात, तर शेतकऱ्यांच्या बाजूने विचार केला तर अमोल कोल्हे आले पाहिजे. कसं आढळराव दादा पण चांगले, त्यातला विषय नाही काही, पण खासदार कोल्हे पण सरस राहतील.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा या संदर्भामध्ये लोक वेगवेगळी प्रतिक्रिया करतात, आपली मतं सांगतात. आपल्यासोबत एक दुसरे एक सहकारी आहेत. दादा, काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
कोल्हे कोल्हे.
आता कोल्हेंना यावेळी चिन्ह तुतारी आहे, आढळरावांना चिन्ह घड्याळ आहे, काय परिस्थिती पाहिजे?
आता त्यांनी आतापर्यंत चार पक्ष बदलले, म्हणजे चौथ्यांदा इकडे आले. पहिले राष्ट्रवादीत होती, मग परत उद्धव साहेबांक गेले, तिकडून परत शिंदे साहेबांक गेले, आता परत अजितदादांक आले. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शेतकरी कसे आहेत, आम्हाला जे योग्य वाटत तसं आम्ही करणार आता.
केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल काय सांगाल?
केंद्र सरकारचा कारभार आता मोदींचा आहे, थोडं वरून येतात आता हे सर्वसामान्यांना, गोरगरिबांना ते 6-6 हजार रुपये दोघांना मिळून येतात आता.
मग केंद्रामध्ये मोदी पाहिजे?
आता मोदी सध्या तर आहे, मग आता जनसामान्य काय करील आता इथून पुढे त्याचा विचार करतील लोक.
आता राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, काय कसं पाहता?
आता आम्ही तर पहिल्यापासून आहे ना शरद पवारांना सोडलेलंच नाही आणि आमच्या वळसे पाटील पहिल्यापासून होते, त्यामुळे ते त्यांच्या गटात होते पहिले. आता ही 2-4 महिन्यात ते फुटले, मग आता ते म्हणतात आम्ही लोकांच्या हितासाठी गेलेलो आहे, आम्ही काही.
राजकीय पक्षांच्या नेत्यांनी नीतिमत्ता, नैतिकता सोडली?
नाही नाही, सोडली असं नाही म्हणता येतं, पण आता त्यांचा धर्म त्यांनी
मग आता हे काय पळवा पळवी, इकडचं तिकडं तिकडं, ज्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलंय त्यांच्याकडे जे शब्द देऊन तुम्ही मतं घेतली,
हा त्या तडा गेला. त्यांना विश्वासात न घेता यांनी पहिली उडी मारली तिकडे जाऊन, आणि पहिलं विश्वासात घ्यायला पाहिजे होतं सर्वसामान्य माणसाला, जनतेला, मतदारांना, पण त्यांनी घेतलं नाही विश्वासात.
हल्लीच्या राजकारणामध्ये विश्वास ठेवायचा कोणावर?
विश्वासच नाही ठेवायचा. आता चाललंय हे दिवस काढीत राहायचं बा शेतकऱ्यांनी, बाकी काहीच नाही. आता तुम्ही सांगा, शेतकऱ्यांच्या कांद्याला आता 10-11 रुपये मार्केट आली आणि एकरी कमीत कमी 70-80 हजार रुपये खर्च येतोय कांद्याला. त्याच्यात मजुरांची अशी परिस्थिती, उन्हाचं हे असं. आता शेतकऱ्यांनी काय करायचं? आता हाय ते करीत राहतात शेतकरी ना.
आपण पाहतोय शेतकरी शेतकऱ्यांच्या भावना सांगतायत. आपल्यासोबत एक दुसरे सहकारी आहेत, ते चहा पितायत. दादा नमस्कार, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
कोल्हे कोल्हे.
कोल्हे. आढळरावांची काय परिस्थिती राहील?
परिस्थिती काही त्यांचं काय असं हेच नाही, असं आवाजच नाही काही.
इकडे काम नाही, आता मगाशी लोक म्हणाले कोडतचा पूल त्यांनी बांधला,
काम नाही त्यांचं. नाहीच असं काही.
त्यांनी माहित नाही. तुम्ही काय सांगाल, या विभागाचे खासदार कोण आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे ना.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
बदल पाहिजे.
कोणाचं पाहिजे?
कोणी असं बदल पाहिजे.
म्हणजे मोदी सरकार नको?
नको.
नाराज काय काय कोणी आलं तर तेच, तिथं काय फरक नाही पडत काही.
म्हणजे आमच्यावर नाराज का सरकारवर नाराज?
सरकारवर नाराज.
कुठलं केंद्र का राज्य?
दोन्ही पण.
दोन्ही पण.
बाबा, सध्याचं जे राजकारण चालू आहे, पळवा पळवी, निष्ठा, नैतिकता सगळे लोप गेले.
अहो, आमचा मला
लोकांनी विश्वास कोणावर ठेवायचा?
कोणावर कोणी त्यांनी आमच्यावर ठेवला पाहिजे ना, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला.
लोकांनी हे जर राजकारणी मंडळी असे जर वागत राहिले तर जनतेने कोणावर विश्वास ठेवायचा?
जनतेने, जनतेचं सोडा, आपण जनतेला बघितलं पाहिजे ना सरकारने फक्त का.
बाबा, माझा प्रश्न असा आहे, आपण ज्यांना निवडून दिलं ती लोक जर नैतिकता पाळत नसतील तर जनतेने काय करायचं?
ते मला माहिती नाही, फक्त त्यांनी आमची सोय केली पाहिजे. आता इथं आमच्याकडे आहे का काही? पाणी नाही, वीज नाही, त्याचं काय?
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोल्हे.
तर त्यांचं कामकाज?
चांगलं आहे, बरं आहे.
माजी खासदार शिवाजी आढळराव
हा, ते आता माझीच आहेत ना.
काय निवडून येतील का माजीच राहतील?
हा,
निवडून येतील का माजी राहतील?
ते सांगता नाही आता, ते जनतेचा कौल आहे.
जनतेचा कौल आहे. बाबा मगाशी बोलत नव्हते, परंतु बाबा केंद्र सरकारच्या कारभारावर नाराज आहेत आणि राजकारणी मंडळीवर एकंदरीतच त्यांची नाराज आहे. दोन्ही सरकारवर नाराज आहे. बाबांची नाराजी आपण समजू शकतो.
पार्वती गरुड.
गाव कुठलं?
शिंगवे. शिंगवे.
शिंगवे. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, अमोल कोल्हे की माजी खासदार शिवाजी आढळराव?
शिवाजी आढळराव.
शिवाजी आढळराव. काय त्याची कारण?
कारण मोदीशिवाय पर्याय नाही, मोदीशिवाय पर्याय नाही. आता हे काय राजकारण चाललेलं आहे इथले काय पुण्याचं समजा, पण मोदीशिवाय पर्याय नाही. ज्या लोकांना ज्या म्हणजे ज्या मोदीने जे केलं ते बाकी कुणाचे केलं नाही. जे मोदीने केलं ते कुणाला कुणीच केलं नाही. तर आढळराव तर पार्टी कुठलीही असो, पण आज घडीला आढळराव या एरियात यायला पाहिजे.
आंबेगाव तालुक्याची परिस्थिती यावेळेला काय राहील, कोणाच्या बाजूने आंबेगाव तालुका?
आंबेगाव तालुका आता सध्या तरी सांगता येत नाही का तो आता. आणि कोल्हेने तरी काय केले? इकडे कोल्हे आला होता पाठीमागे निवडून, का त्यांनी सुद्धा काय केलं नाही.
नाही, माझा प्रश्न असा आहे, मागच्या वेळेला दिलीप वळसे पाटील कोल्हेंसोबत होते, आता दिलीप वळसे पाटील आढळरावांच्या सोबत आहे. आढळराव वळसे दोन जुने जुने मित्र आता पुन्हा एकत्र झालेत. मतदानाचा टक्का कसा राहील?
आता याच्या आढळराव त्याचं मतं पडतील ना, याची आढळराव त्यांची
म्हणजे वळसे आणि आढळराव एकत्र झाल्याचा फायदा होईल.
फायदा होईल, फायदा होईल, दोन्हीचा फायदा होईल. आणि शिवसेनेचे पण मतं त्याला पडतील, प्लस म्हणजे आपला राष्ट्रवादी, हा भाजपची पण, भाजप इकडे नाही, शिवसेनेची त्यालाच पडतील ना मतं.
राष्ट्रवादी, भाजप, हो, एकनाथ शिंदे गटाचे.
हा, त्यालाच पडतील ना मतं.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोण विजयी होईल हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न असतो. सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसं आपापली मतं मांडत असतात. यांच्या मतामुळे सगळं घडेल असंही नाही. प्रत्येक ठिकाणचं वारं वेगळं असतं. प्रथमदर्शनी लोकांना काय वाटतं, लोकांची मतं काय आहेत, कुठल्या उमेदवाराबद्दल काय मत आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आम्ही कोणाचाही प्रचार करत नाही, कोणाची बदनामी करत नाही. जे वास्तव आहे ते तुमच्या समोर आमचा मांडण्याचा प्रयत्न आहे. बाबा काय म्हणाले?
नाही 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 नाही. आता जे जमिनीचे रेट वाढतोय, इथला शेतकरी काय सांगतो, कांद्याला भाव नाही, कशाला भाव नाही. जमिनीचे रेट वाढतातच ना, याचा अर्थ थोडा याला पण रेट वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे.
हा, वाढायला पाहिजे, हे महत्वाचं आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांना कोणाला मतदान करायचं हा तुमचा अधिकार आहे. तुमचा सहकारी, तुमचा नेता, तुमचा सवंगडी कोण निवडायचा हे तुम्ही ठरवा. लोकसभेच्या या यात्रेमध्ये मतदान करताना कुठेही कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका, कोणाच्या आर्थिक प्रलोभनाला साथ देऊ नका. निर्भयपणे बाहेर पडा आणि तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतोय त्यालाच निवडून द्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, खोडद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.